नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात टाकवे येथील बाळराजे असवले इंग्लिश मीडियम स्कूलच्या स्नेहसंमेलनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. वडगाव मावळची सुप्रसिद्ध भिल्लारे बंधू यांची वेगळ्या चवीची श्री समर्थ भेळ आणि मिसळ. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचे वैशिष्ट्य: मटकी मिसळ, निखारा मिसळ सोबत ताक किंवा सोलकडी, स्पेशल मिसळ, ओली व सुकी भेळ, स्पेशल पुलाव व पावभाजी. वेगळ्या ढंगाची, वेगळ्या चवीची. 15 वर्षापासून खवय्यांची एकच पसंती, श्री समर्थ भेळ. जुना मुंबई पुणे हायवे, वडगाव मावळ. प्रोप्रायटर संतोष भिल्लारे. श्री समर्थ भेळ. टाकवे बुद्रुक येथील बाळराजे असवले इंग्लिश मीडियम स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन मेळावा उत्साहात संपन्न झाला. राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळ संचालित बाळराजे असवले इंग्लिश मीडियम स्कूल आणि सरपंच चिंदू असवले इंग्लिश मीडियम हायस्कूल, टाकवे बुद्रुक या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन व दिनदर्शिका प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. स्नेहसंमेलनाला प्रमुख पाहुणे म्हणून गॅस्टंप विभागीय कार्यकारी अधिकारी राहुल काळे, विभागीय संचालक शरद गहलोत, कायनेटिक टायझिंगचे व्यवसाय विकसन अधिकारी गौतम लोढा, गेस्टॉपचे गटप्रमुख संतोष चव्हाण, शाळेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी असवले, उपाध्यक्ष मनोज जैन, सचिव रामदास वाडेकर, खजिनदार तानाजी असवले व संचालक मंडळ उपस्थित होते. टाकवे बुद्रुक येथील ग्रामीण भागातील इंग्रजी माध्यमात शिक्षण घेण्यासाठी शेतकरी कुटुंबातील अनेक विद्यार्थी येत आहेत. माफक फीमध्ये उत्तम शिक्षण देण्याचा मानस संस्थेचे संस्थापक शिवाजी अस्वले व सचिव रामदास वाडेकर यांनी मावळवार्ताशी बोलताना व्यक्त केला. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळवार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.